shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील पुणे बस स्थानकात बसमधून उतरत असताना सेवानिवृत्त शिक्षिकेच्या खिशातील 24,000 रुपये महिलेने लांबविल्याची घटना शुक्रवारी दुपारी घडली. याबाबत श्रीराम रंगनाथ शिरसाट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात दोन अज्ञात महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Rajendra Awati करत आहेत. प्रोजेक्टचे कागदपत्र देतो असं सांगून बोलावून घेत शहरातील एका तरुणीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. याबाबत मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून इबाद शेख याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. शहरातून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तींनी फूस लावून पळवून नेल्याच्या घटना घडल्या आहेत. या प्रकरणी पीडित मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना व कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तेलीखुंट परिसरात राहणाऱ्या एका महिलेने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांची अल्पवयीन मुलगी यापूर्वी घरातून निघून गेली होती. पोलिसांनी तिचा शोध घेऊन पालकांच्या ताब्यात दिलं होतं. वाळूंज शिवारात दरोडा टाकून 7,05,000 रुपयांचा ऐवज लुटणाऱ्या टोळीतील एका सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. प्रशांत घुमीर चव्हाण असे त्याचे नाव आहे. त्याने वाळूंज दरोड्यांसह मांडवे येथील घरफोडीची कबुली दिली आहे. 11 नोव्हेंबर 2023 रोजी जनार्दन संभाजी हिंगे याच्या घराचा दरवाजा तोडून 7 ते 8 जणांनी घरातील लहान मुलांना चाकूचा धाक दाखवून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा 7,05,000 रुपयांचा ऐवज लुटला होता. या प्रकरणी दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यामुळे मिस्किनमळा रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम महापालिका प्रशासनाने सुरू केले आहे. विशेष म्हणजे एक दिवस अगोदर या रस्त्यावर असलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे वाहतुकीचा खोळंबा होत होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी मंगळवारी 7 मे रोजी नगर शहरात येणार आहे. मोदी यांच्या वाहनाचा ताफा मिस्किनमळा रस्त्यावरून जाणार आहे. पावसात या खड्ड्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचते, त्यामुळे रात्रीच्या वेळी वाहने चालवताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.